मी सेनेचा कार्यकर्ता होतो आणि पवार साहेबांकडं मी जाऊन, पण सेनेला ती जागा सुटत नव्हती.
हं.
मी असं कुणाला बोललो पण नव्हतो आणि पवार साहेबांचे ना आमचे काही कनेक्ट पण नव्हते.
हं.
पण मला असं काही लोकांनी सांगितलं की तुम्ही जाऊन भेटा. मग भेटायला पण गेलो. भेटायला जात असताना मध्येच इन्सिडेंट असा घडला, मी त्या पंढरपूरच्या जवळपास होतो आणि रोहितदादा पवारांनी मला त्यांच्या चॉपरमध्ये बसवलं आणि ते पुण्याला घेऊन आले.
बर.
त्यामध्ये थोडीशी चर्चा झाली आमची आणि मी एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता, अगदी गाडीत डिझेल भरायला मोताद असणारा कार्यकर्ता, पण हेलिकॉप्टरमध्ये बसायला मिळालं म्हणजे मी एक हवेमध्ये होतो आणि मलाच तिकीट मिळालंय.
हं.
आणि त्यानंतर पवार साहेबांची एक दोन तीन स्टेटमेंट आली की मी धनगर समाजाला माढ्यामध्ये तिकीट देणार आहे.
हं.
आणि त्याच मेनवाईल त्याच दरम्यान पवार साहेबांकडं बघा एक विषय असा होता की मग एक एका चॅनलनी एक यादी जाहीर केली महाविकास आघाडीची आणि त्या महाविकास आघाडीच्या यादीमध्ये माझं नाव जाहीर झालं. आणि मग जो माढा लोकसभेमध्ये जो काही ग्रासरूटला कार्यकर्ता होता, कारण मी सामाजिक चळवळ्या चळवळ्या कार्यकर्ता, कुठं पालावर जा, मेंढ्यांच्या वाड्यावर जा, कुठं धनगराच्या वस्तीवर जा, ही मेन पुढारीतल्या प्रोफेशनल सराईत सातत्यानं निवडून येणाऱ्या लोकांच्या मनामध्ये एकदम असं ते खडकन जागे झाले, अरे यार हा कोण माणूस, कसं काय पुढे, आणि असं असं सो अँड सो.
बर. हो. हो. हं. हं.
ती माणसं मग प्रयत्न करायला लागली. मग मोहिते पाटलांच्या घरातली लोक, अरे मग आपल्याला पण, मग ते धैर्यशील मोहिते आले, एक दिवस अगोदर प्रवेश घेतला, ते उभे राहिले, ते निवडून गेले, हे हे जग जाहीर आहे. त्यामुळं मी ते त्यांनाच उत्तर माहीत, म्हणजे असं असं त्याचं ते.